मित्रांनो, नाव रविकांत पाटील. जसं तुम्ही आज दुकानातून शॉपिंग करताय, दर महिन्याची शॉपिंग करताय, तुमच्याकडं आज नवीन ऑप्शन आहे. 5000 रुपयापासून तुम्ही शॉपिंग करू शकताय. 5000 रुपयामध्ये जवळपास तुम्हाला 750 रुपयाचे फ्री प्रोडक्ट भेटतात आहे. 5000मध्ये 6500 MRPचे प्रोडक्ट भेटणार आहेत. आणि काय प्रोडक्ट भेटणार आहेत? हेअर ऑइल भेटणार आहे, हेअरफॉलसाठी, केस गळतीसाठी. त्याच्यानंतर अजून काय भेटणार आहेत? एवढ्या प्रकारचे फेस पॅक भेटतोय, त्याच्यानंतर फेस वॉश भेटतोय. फेस वॉशमध्ये 3-4 प्रकार आहेत. त्याच्यानंतर उन्हामध्ये सनस्क्रीन क्रीम भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ॲलोवेरा जेल भेटणार आहे. त्याच्यानंतर केस कलर करू शकताय. अजून काय आहे? टेलिकम पावडरमध्ये 2-3 प्रकार आहेत. लहान मुलासाठी पण, लहान बाळासाठी पण टेलिकम पावडर आहे. त्याच्यानंतर बॉडी लोशन आहे. असे खूप सारे प्रोडक्ट. त्याच्यानंतर सोपमध्ये बघू शकताय तुम्ही, ॲलोवेरा सोप आहे, नीम सोप आहे, त्याच्यानंतर कुमकुमादी सोप आहे. घरामध्ये वापरायला सैंधव नमक आहे, मीठ पण पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर जागरी पावडर आहे, साखरेच्या जागेवर साखर रिप्लेस करून तुम्ही जागरी पावडर यूज करू शकताय. त्याच्यानंतर शेंगदाणा ऑइल आहे, राईस ब्रेन ऑइल आहे. तुम्ही मार्केटमधला ऑइल बाजूला करून तुम्ही हे ऑइल वापरू शकताय. त्याच्यानंतर राईस ब्रेन ऑइल पण तुम्ही पाहू शकताय मित्रांनो. सर्वांना खूप इझी आहे आणि तुम्ही एवढ्याच प्रोडक्टमध्ये फक्त ऑफर नाही तर बाकीच्या पण गोष्टी तुम्ही बिझनेस पण स्टार्ट करू शकताय. आणि 4 महिने शॉपिंग करायची तुम्हाला, याच्यामधले कुठलेही प्रोडक्ट घ्यायचे. टूथपेस्टमध्ये 2-3 प्रकार आहेत. त्याच्यानंतर मिक्स फ्रूट जाम आहे, त्याच्यानंतर चहा पावडर आहे, टूथब्रश आहे बांबूपासून बनवलेला. असे खूप सारे प्रोडक्ट आहेत. सनएज केअर हे ऑप्शन आहे तुमच्यासाठी. दुकान चेंज करा. किराणा दुकानदार एकही रुपयाचं प्रोडक्ट फ्री देत नाही, पण आपल्या शॉपमध्ये 4 महिने तुम्ही रेग्युलर शॉपिंग करा, 5व्या महिन्यात एकही रुपया न देता 5000 रुपयाचे प्रोडक्ट तुम्हाला फ्री मिळणार आहेत. आजच सुरुवात करा. Thank you so much.